संपूर्ण श्री शिव महापुराण उमा संहिता अध्याय अठ्ठावीसावा. छायापुरुष व कुंडलिनी शक्ती. पार्वती म्हणाली, आता शिवनामक छायापुरुषाबद्दल ज्ञान सांगा. शिवजी म्हणाले, जो माणूस श्वेतवस्त्र धारण करून गंध महामंत्राचा जप करतो आणि आपली शुभ्र छाया पाहतो, मग आकाशाकडे पाहून सर्वांचे आदिकारण याचे स्मरण करतो, त्याला ब्रह्मपदाची प्राप्ती होते. ती छाया मस्तक विरहित असेल तर सहा महिन्यात मोठे संकट येते. छाया शुभ्र वर्णाची असेल तर धर्माची वृद्धी होते. कृष्णवर्णी असेल तर पापाची वृद्धी होते. रक्तवर्ण असेल तर अनेक बंधने निर्माण होतात आणि पिवळ्या रंगाची असेल तर शत्रूपासून उपद्रव संभवतो. छायेला नाक नसेल, पाय नसेल तर अनेक प्रकारची संकटे येतात. यासाठी ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा जप करावा. त्यामुळे आणि मांदी अष्टसिद्धी प्राप्त होतात. पार्वती, तुला आता कुंडलिनी शक्तीच्या उत्पादनाची साधना सांगणार आहे. समस्त संवेदनाचे संस्कार ज्या केंद्रामध्ये साठवले जातात त्या केंद्राला मूलाधार केंद्र म्हणतात. त्या ठिकाणी साडेतीन वेटोळे घालून शक्ती बसलेली असते. नागाच्या पिल्लावरती कुंकू घातल्यानंतर जसे दिसते तशी ती कुंडलिनी शक्ती दिसते. हे साडेतीन वेटोळे म्हणजे प्रणवांच्या साडेतीन मात्रा होय. ती चैतन्य चक्रवर्तीची शोभा आहे. ती विश्व बीजाच्या कुंभाला सावली देते. मानवाच्या संवेदना इडा आणि पिंगळा या मार्गाने वर चढत जातात, परंतु ज्यामध्ये मन प्राणामध्ये विलीन होते त्यावेळी सुषुम्ना मार्गाने प्रवाह चालू होतो आणि कुंडलिनी शक्तीचे उत्पादन होऊ लागते. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आणि आज्ञाचक्राचे भेदन करून ती सहस्रदल कमळामध्ये येते. त्यावेळी नाना प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. लाधिमा, महिमा इत्यादी सिद्धी तिचीच रूपे आहे. ती शक्ती माझ्याशी एकरूप असलेली माझीच विभूती आहे, कल्याण करणारी आहे. प्रत्येक देहामध्ये ती आधीपासून प्रविष्ट होते. सहा चक्र हेच तिचे निवासस्थान होय. ती शक्ती गोलाकार आहे म्हणून तिला कुंडलिनी शक्ती असे म्हणतात. ती सत्वादी गुणांनी युक्त अशी माझी माया जगाला धारण करणारी व जगाचे रक्षण करणारी आहे. चारी वेद आणि तिची स्तुती करतात ते सर्व विद्यांची जननी आहे. ती सनातनी आहे. तिच्यासाठी योग साधना करणारा योगी कृतकृत्य होतो. अभ्यासाने योग वाढतो, अभ्यासाने ज्ञान मिळते, अभ्यासाने सिद्धी प्राप्त होते आणि अभ्यासाने मोक्ष प्राप्त होतो. यासाठी सातत्याने योगाभ्यास करावा.
व्यासांनी लोककल्याणासाठी सनत कुमारांना जे प्रश्न विचारले त्याची योग्य उत्तरे त्यांनी दिली. व्यासांनी सनत कुमारांची पूजा केली आणि मनोभावे नमस्कार केला. त्यानंतर सनत कुमार स्वस्थानी निघून गेले, स्व व्यासही स्वस्थानी गेले. अशा प्रकारे तुम्हाला सनत कुमार आणि व्यासांचा परमार्थयुक्त ज्ञानयुक्त सुख संवाद कथन केला. अध्याय एकोणतीसावा. ब्रह्माने निर्माण केलेली आदिसृष्टी. शौनक म्हणाले, सूतजी, सृष्टी कशी निर्माण झाली हे जाणून घेण्याची इच्छा आहे. यासंबंधी तुम्ही जे व्यासजींकडून श्रवण केले ते आम्हाला कथन करण्याची कृपा करावी. सूत म्हणाले, ही कथा पुण्यकारक आहे, म्हणून परमश्रद्धेने आणि एकाग्रतेने श्रवण करावी आणि रुद्रदेवतेचा संहार करतात. प्रारंभी ब्रह्माने जल उत्पन्न केले, त्यामध्ये आपले वीर्य पवित्र केले. या जलालाच नार असे म्हणतात आणि ते ज्याचे आश्रयस्थान आहे त्याला नारायण असे म्हणतात. त्या वीर्यापासून एक सोनेरी अंडे तयार झाले. ब्रह्माजींनी त्याचे दोन खंड केले. खालच्या भागामध्ये चौदा भुवने रचली. दोन खंडांमध्ये आकाश निर्माण केले. पाण्यावरच्या भूमीवर दहा दिशा अस्तित्वात आणल्या. त्यानंतर मन, वाणी, काम, क्रोध आणि रती यांची निर्मिती केली. त्यानंतर सात सप्तर्षी तयार केली आणि मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु आणि वसिष्ठ. क्रोधापासून अकरा रुद्र निर्माण केले. सर्वांचे पूर्वज सनतकुमार यांना उत्पन्न केले. त्यानंतर विद्युत, अश्नी, मेघ, रोहित आणि इंद्रधनुष्य निर्माण केले. यज्ञाच्या सिद्धीसाठी ऋग, यजु आणि साम वेद निर्माण केले. ब्रह्मांनी आपल्यापासून देव, मानव, पितर, दैत्य अशा प्रकारे विविध प्रजा उत्पन्न केली. आपल्या शरीराचे स्त्री आणि पुरुष असे दोन भाग केले. तेथून पुढे मैथुनी प्रजा अस्तित्वात आल्या. अध्याय तिसावा. सृष्टी निर्मिती. सूत म्हणाले, ब्रह्माजींनी आपल्या अर्ध्या शरीरापासून पुरुष आणि अर्ध्या शरीरापासून स्त्री अशी दोन रूपे निर्माण केली. तो पुरुष स्वयंभू नावाने प्रसिद्ध झाला, तर स्त्रीचे नाव शतरूपा. तिचा आणि मनुचा विवाह झाला. त्यापासून प्रियव्रत आणि उत्तानपाद असे दोन पुत्र निर्माण झाले. उत्तानपादला अनेक श्रेष्ठ पुत्र झाले. सुनीतीपासून त्याला ध्रुव नामक पुत्र झाला. त्याने कठोर साधना केली आणि त्याच्या प्रजेची वाढ होत गेली. श्री विष्णूने अवतार घेतला. वेनपुत्र पृथूने पृथ्वीचे उत्तम पालन केले. राजसूय यज्ञ करणारा तो पहिला राजा होय. देव, ऋषी, दैत्य, राक्षस आणि मनुष्य या सर्वांची उपजीविका चालवणारा आणि शंभर यज्ञ करणारा म्हणून त्याला विशेष मान होता. दक्षाने द्विपाद चतुष्पाद जीवांना उत्तम उत्पन्न करून मैथुनी सृष्टी निर्माण करण्यास सुरुवात केली. दक्षाला अनेक पुत्र आणि अनेक कन्या झाल्या. दक्षाचा विवाह विरिणीशी झाला होता. त्यापासून पृथ्वीवर मैथुनी जीव निर्माण झाले. यामध्ये संकल्प, दर्शन आणि स्पर्श यांना प्राधान्य आहे. अध्याय एकतीसावा, सृष्टीचा विस्तार. शौनक म्हणाले, सूतजी, आम्हाला देव, दैत्य, गंधर्व, राजस, सर्प यांच्या उत्पत्तीविषयी माहिती सांगा. सूत म्हणाले, ऋषींनो, ब्रह्माजींच्या आज्ञेनुसार दक्ष प्रजापतीने मानसिक सृष्टी निर्माण केली, परंतु तिचा विस्तार झाला नाही. त्यावेळी दक्षाने वीरन प्रजापतीच्या कन्येशी विरिणीशी विवाह करून मैथुन धर्माच्या आधारे प्रजेची वृद्धी केली. दक्षाच्या पुत्रांच्या अंगी नारदांनी वैराग्य निर्माण केले. त्यामुळे ते पुत्र तपश्चर्या करण्यासाठी वनात निघून गेले. दक्षाला ज्या कन्या झाल्या त्यांचा विवाह झाला. अरुंधती, वसु, त्यागी, लंबा, भानू, मरुत्वती, संकल्पा, मुहूर्ता, संध्या आणि विश्वा या धर्माच्या कन्या होत्या. प्रत्येक कन्येची संतती वाढत गेली. प्रभासला विश्वकर्मा पुत्र संतती झाली. विश्वकर्मा हा देवांचा कारागीर आणि श्रेष्ठ शिल्पकार होता. त्याने अनेक शिल्पकृती निर्माण केल्या, देवांची विमाने तयार केली. स्वरूपापासून उत्पन्न झालेल्या रुद्रांची संख्या अनेक आहे. अजैकपाद, अहिर्बुध्न्य, त्वष्टा, वीर्यमान, हर, बहुरूप, त्र्यंबक, अपराजित, वृषाकपी, शंभू आणि कर्पदरेव हे अकरा रुद्र आहेत. अध्याय बत्तीसावा, कश्यपाचा वंश विस्तार. सूत म्हणाले, शौनकजी, आता मी तुम्हाला कश्यपांच्या स्त्रियांची नावे सांगतो. आदिती, दिती, सुरुसा, अरिष्टेला, दनु, सुरथी, विनिता, इला, ताम्रा, क्रोधवशा, कृदू, अनायुषा आणि मुनी. चाक्षुष मन्वंतरात कश्यपानी आदितीच्या ठिकाणी तुषिक नामक बारा देव निर्माण झाले. वैवस्वत मन्वंतराच्या प्रारंभी आदितीपासून विष्णू, इंद्र, अर्यमा, धाता, त्वष्टा, पूषा, विवस्वान, सविता, मित्रावस्य, अंश, भग आणि बारा आदित्य उत्पन्न झाले. आधी केतुबीन देव हेच नंतर बारा आदित्याच्या रूपाने पुन्हा निर्माण झाले होते. चंद्रापासून त्यांच्या स्त्रियांना अत्यंत तेजस्वी अशा दीप्ती नामक संतती झाली. अरिष्टनेमीच्या चार भार्यांना सोळा पुत्र झाले.
कृशाश्वाला देयप्रहर नावाचा पुत्र झाला. अर्चिन मुनीला त्याच्या पत्नीपासून धूमक्रेश झाला. विप्रप्रचितीपासून सिंहकेचा जन्म झाला. कश्यपाच्या कुळापासून प्रजेचा विस्तार होत गेला आणि साऱ्या विश्वाला त्या संततीने व्यापून टाकले. अध्याय तेहतीसावा. सर्गाचे सविस्तर वर्णन. सूत म्हणाले, शौनकजी, मी तुम्हाला स्वरोचित मन्वंतरातील सृष्टीविषयी सांगितले. आता पुढील विचार एकाग्रतेने श्रवण करा. वैवस्वत मन्वंतरात वरुण यज्ञाचा विस्तार झाला. त्यावेळी हवन करणाऱ्या ब्रह्माजींनी सात मानसपुत्र निर्माण केले. त्या मन्वंतरात देव आणि दानव यांचे मतभेद झाले आणि दोघांमध्ये युद्ध झाले. त्या युद्धामध्ये अनेक दैत्य मारले गेले. त्यामुळे दितीला अतिशय दुःख झाले आणि ती कश्यपांकडे गेली. कश्यपांकडे राहून तिने त्यांची मनोभावे खूप सेवा केली. त्यामुळे कश्यप प्रसन्न झाले आणि त्यांनी दितीला वर मागण्यास सांगितले. दितीने वर मागितला, इंद्राचा वध करू शकेल असा सामर्थ्यवान पुत्र व्हावा. कश्यपांनी तथास्तु म्हटले. हे वर्तमान इंद्राला समजले. त्यावेळी तो सावध झाला. दितीच्या उदरातील गर्भाचा आपण नाश करावा असे त्याला वाटू लागले. इंद्र गर्भाच्या नाशाची वाट पाहू लागला. इंद्राने त्या गर्भाचे तुकडे केले. त्यावेळी त्या गर्भातून आवाज आला, इंद्रा, तू आम्हाला मारू नकोस, कारण आम्ही इथे तुझे बंधू आहोत, अशी मनोभावे प्रार्थना केली. इंद्रांनी त्यांना रडू नका, मी सदी असे सांगून धीर दिला. त्यावरून त्यांना मरुत हे नाव पडले. इंद्राने त्यांना भाऊ म्हणून स्वीकारले. ते देखील वैरभाव टाकून त्यांचे सहाय्यक बनले. या एकोणपन्नास आकाशगामी मरुत गणांना प्रजापतीने वेगवेगळे राज्य दिले. तेव्हापासून अरिष्टा पुरुष, वीर, कृष्ण, विष्णू, प्रजापती, पर्जन्य आणि धनाध्यक्ष हे त्यांचे जग झाले. ब्रह्माने पृथुवैन्याला अधिराज्य स्थापन केले. चंद्राला ब्राह्मण, वृक्ष, ग्रह, नक्षत्र, यज्ञ आणि तप यांचा राजा केले. वरुणाला समुद्राचा, वैभवनाला राजांचा, श्री विष्णूला आदित्यांचा, अग्नीला वसूंचा, दक्षाला प्रजापतीचा, इंद्राला मरुतांचा, प्रल्हादाला दैत्य आणि दानवांचा, वैवस्वाला पित्रांचा, यमाला मातृकांचा, व्रतांचा, मंत्रांचा आणि गायीचा, शूलमणी शिवजींना वृक्षांचा, राक्षसांना पार्थिवांचा, हिमालयाला पर्वताचा, समुद्राला नद्यांचा, सिंहाला पशूंचा, मैनाला गामीचा आणि वडाला वृक्ष वनस्पतींचा राजा केले. ब्रह्माने पूर्वेला वैराज्य प्रजापती पुत्रास, दक्षिणेला कर्दम सुधन्वाला, पश्चिमेला राजसपुत्र अच्युत व केतुमंताला, तसेच पर्जन्य प्रजापती पुत्र हिरण्यरोमाला, तर उत्तरेला दर्श दर्दशाला सर्वांचा राजा म्हणून त्यांचा अभिषेक केला. अध्याय चौतीसावा. चौदा मन्वंतराचा इतिहास. शौनक म्हणाले, सूतजी, आता आम्हाला मन्वंतराविषयी विस्ताराने माहिती सांगा. सूत म्हणाले, हे मुनीश्वर, आतापर्यंत स्वयंभू, स्वरोचित, उत्तम, तामस, रैवत आणि चाक्षुम असे सहा मुनी होऊन गेले. सहा वैद्यस्थ मनु म्हणजे मन्वंतर चालू आहे. त्यानंतर सावर्णी, रौच, ब्राह्मस्वर्णी, रुद्रसावर्णी आणि इंद्रसावर्णी असे मनु होतील. चौदा मनु मिळून एक कळप होतो. प्रलयानंतर निरनिराळे सप्तर्षी, इंद्र, देव असतात. स्वयंभू मन्वंतरात ब्रह्माजींचे मरीची, अत्री, अंगिरा, पुलह, क्रतु, पुलस्त्य आणि वसिष्ठ हे सात पुत्र सप्तर्षी होते. त्या काळात देवाचे नाव यामा आणि इंद्राचे नाव यज्ञ होते. स्वयंभू मनूला दहा पुत्र होते. स्वारोचित मन्वंतरात ऊर्जस्तंभ, परस्तंभ, रुशन, वासुकेन, ज्योतिर्समान, द्यातुज्ञान आणि रोचिस्मान हे सप्तर्षी होते. देवाचे नाव तुषित आणि इंद्राचे रोचन होते. स्वरोचित मनूला दहा पुत्र होते. उत्तम नामक तिसऱ्या मन्वंतरात वसिष्ठांचे वसिष्ठ, संज्ञक सात पुत्र सप्तर्षी होते. देवाचे नाव सत्यवेद आणि श्रुत व इंद्राचे नाव सत्यजित होते. उत्तम मनूला दहा पुत्र होते. तामस नामक चौथ्या मन्वंतरात गार्म्य, पृथु, वाग्मी, जल्म, ध्वजा, कपनिक हे सप्तर्षी होते. इंद्राचे नाव त्रिशिक असे होते. तामस मनूला दहा पुत्र होते. दैवत नावाच्या पाचव्या मन्वंतरात देव, बाहुजय, वेदशिरा, हिरण्यरोमा, पर्जन्य, ऊर्ध्वबाहू आणि सोमप हे सप्तर्षी होते. त्या काळात भूत, रज, तप आणि प्रकृती हे देव होते आणि इंद्राचे नाव विभुक्त होते. रैवतला दोन पुत्र होते. सहाव्या मन्वंतरात रुची प्रजापतीचा पुत्र रौच हा मनु होईल आणि त्याच्या पुत्राचे नाव भौत्य असे होय. कश्यप, अत्री, वसिष्ठ, विश्वामित्र, गौतम, जम जमदग्नी आणि भरद्वाज हे सातव्या मन्वंतरातील ऋषी आहेत. आठव्या मन्वंतरात परशुराम, अत्रेय, व्यास, बहुश्रुत, अश्वत्थामा, चरणदान, कृपाचार्य, गालव, भरद्वाज आणि रुरु हे सप्तर्षी आणि देव असतील. बली हा इंद्र असेल. वावर्णी मनूला दहा पुत्र असतील. नवव्या मन्वंतरात मेधातिथी, वसु, ज्योतिष्मान, अंगीर, सवन, हन्य आणि पुलह हे सप्तर्षी आणि तीन देवगण असतील. दक्ष सावर्ण्य मनूला दहा पुत्र होतील. दहाव्या मन्वंतरात हविष्मान, प्रकृती, अयोमुक्ती, अव्यय, त्रयेती, भामार आणि अनेक सप्तर्षी असतील. स्वतः शंभू हे इंद्र असतील. मनूला दहा पुत्र होतील आणि अकराव्या मन्वंतरात हविष्मान व वपुष्मान, वसिष्ठ, अनय, वारुवृक्ष, निस्वर, तेजस हे सप्तर्षी असतील. या काळात तीन देवगण असतील आणि नऊ पुत्र असतील. बाराव्या मन्वंतरात अत्रेय, सुतपा, अंगिरा, कश्यप, पौलस्त्य, पौलह आणि भार्गव हे सप्तर्षी असतील. तीन देवगण आणि दहा पुत्र असतील. तेराव्या मन्वंतरात निर्मोक, तत्वदर्शी इत्यादी ऋषी असतील. सुकर्म आणि सुतराम हे देव असतील. त्यांना चित्रसेन, विचित्र इत्यादी पुत्र असतील. चौदाव्या मन्वंतरात अग्रित, मागध, अतिवाद्य, सूची, अंगिरस, अजित आणि पुलह हे सप्तर्षी असतील. चाक्षुष नावाचा देव आणि सूची नावाचा इंद्र असेल. त्यांना दहा पुत्र असतील. हे मनु आपल्या तपाने, धर्माने आधारे प्रजेचे पालन करतील. या मन्वंतराच्या उत्पत्तीचा इतिहास नित्य प्रातकाळी स्मरण करावा, त्यामुळे ते सुखी होतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.